माझे नाव वेदिका सचिन नलावडे. मी इयत्ता तिसरीत शिकते. मी सिंहाची अंबारी हे पुस्तक वाचले आहे. याचे लेखक अमर भुसावळी हे आहे. यातला मी पुस्तक वाचलेला. मग ह्यातले एक जंगलाचा राजा असतो सिंह आणि एक शहराचा राजा असतो. मग ती शहराचा राजा हत्तीवर अंबारीवर बसून जातो. मग सिंहाला पण बसू वाटतं. मग सिंहाला पण बसू वाटतं. मग ती सिंह पण हत्तीवर बसतो. मा मग त्या शहराच्या राजासंग एक माकड असतं. ती म्हणतात, शहराचे राजा तर त्या अंबारीत बसतात. मग सिंह म्हणतो माकडाला, मा माकडा तू पण जा त्या अंबारीला बोलवून आण. मग ते अंबारी येतो आणि मग पुन्हा ते अंबारी बनवून अंबारी ते हत्तीच्या अंगावर ठेवून माकड उडी मारून बसतं. मग पुन्हा पुन्हा मग ते अंबारीवर बसला मा सिंह की थोडं पुढे जायला ना, मग त्या हत्तीच्या चालण्यामुळे ती अंबारी खाली अशी होत होती, पडत होती. मग पुन्हा थोडंच पुढे गेल्यावर ती एका झाडाच्या फा फांदीवर ती अंबारी अडकली. मग आणि मग ती पुन्हा सिंह ती अंबारी खाली पडली आणि सिंह पण खाली पडला. मग पुन्हा लास्टच्या पेजावर दिलेलं होतं की मग पुन्हा सिंह म्हणला, लास्टच्या पेजावरचं सिंह म्हणला, मी आपलं चालतच गेलेलं बरं आहे.